लोणीकंद परिसरात हुंड्यासाठी होणारा छळ सहन न झाल्याने एका एकवीस वर्षीय तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृत तरुणीचे नाव अंजनी कुमारी मौर्य असे आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी पती शिवाजी मौर्य याच्याविरुद्ध हुंडाबळीचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. फिर्यादी विजय बहादूर मौर्य यांनी दिलेल्या तक्रारीनुसार अंजनी कुमारी हिचा विवाह एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये शिवाजी रमेशचंद्र मौर्य याच्यासोबत झाला होता. लग्नावेळी अडीच लाख रुपये रोख, सोन्याचे दागिने आणि संसारोपयोगी वस्तू देण्यात आल्या होत्या. तरीसुद्धा आरोपी पती शिवाजी मौर्य हा तुझ्या वडिलांनी अपाचे मोटरसायकल दिली नाही या कारणावरून सतत पत्नी अंजनी कुमारीला शिवीगाळ आणि मारहाण करत होता. दरम्यान अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीने पत्नीला उत्तर प्रदेशहून लोणीकंद परिसरात आणून ठेवले. त्यानंतर त्रास अधिक वाढला. अंजनी कुमारीने सोळा सप्टेंबर रोजी सकाळी वडिलांना फोन करून माझा छळ मला सहन होत नाही असे सांगितले. त्यानंतर तिच्या पतीने सासऱ्यांना फोन करून मी अंजनीला मारून टाकणार अशी धमकी दिली. या छळाला कंटाळून अंजनी कुमारीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. तिचा मृतदेह ससून हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनानंतर नातेवाईकांकडे सोपवण्यात आला आहे.